नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ज्येष्ठांना पाच हजार रुपये पेन्शन चालू करा, आम्ही सरकारसोबत. जगन्नाथ मोरे पाटील. ज्येष्ठ नागरिक महामंडळ स्थापन केल्याबद्दल सरकारचे आभार. वाळवा तालुक्यातील ऐतवडे खुर्द येथे अर्थक्रांती राष्ट्रीय आर्थिक साक्षरता मंच अंगीकृत ज्येष्ठ नागरिकांचे जीवन गौरव अभियान शाखा ऐतवडे खुर्द येथे ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्र सरकारने ज्येष्ठ नागरिक महामंडळ स्थापन केल्याने सरकारचे आभार व्यक्त करण्यात आले. परंतु फक्त लाडकी बहिणीला जशी आर्थिक मदत केली तशीच पासष्ट वर्षाच्या पुढील सर्व ज्येष्ठ व महिला ज्येष्ठ यांना त्यांना उतार वयात आर्थिक मदत सरकारने करावी. ज्येष्ठ महिला व ज्येष्ठ नागरिक यांची सरकारला नम्र विनंती आहे. आपल्या राज्यात दीड कोटीच्या वर ज्येष्ठ नागरिक महिला पुरुष यापासून वंचित राहिलेले आहेत. त्यामुळे सरकारने यांचा विचार करावा व आम्हाला सन्मान देण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आम्हीही सरकारसोबत कायम राहू, असे ज्येष्ठ नागरिक संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील यांच्या वतीनं सरकारला विनंती करण्यात आली आहे.
ऐतवडे खुर्द यातील सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला ज्येष्ठ नागरिक याने गावात जे जे ज्येष्ठ नागरिक महामंडळ तयार झालं त्या महामंडळाच्या बद्दल सरकारचं पहिल्यांदा सर्वांनी घोषणा देऊन अभिनंदन केलं आणि आम्ही सर्व सांगली जिल्हा वाळवा तालुका यातून ज्येष्ठांचं आम्ही सरकारचंही अभिनंदन करतो. तसेच मी सरकारला असे सांगू इच्छितो, ज्याप्रमाणे लाडक्या बहिणीला पासष्टपर्यंत दिलं त्याचप्रमाणे पासष्टच्या पुढच्या मा ज्येष्ठांना पुरुष आणि स्त्री या दोघांना या या सरकारनं पाच हजार रुपये पेन्शन म्हणून त्यांनी द्यावी ही आमच्या सांगली जिल्ह्यातील व ऐतवडे बुद्रुकामधील सर्व ऐतवडे बुद्रुक, ऐतवडे खुर्द, कुरुळूक त्या भागातील सर्व म्हणजे हे अठ्ठेचाळीस गावातील सर्व लोकांची मागणी अशी आहे की पाच हजार रुपये आम्हाला पेन्शन जर सरकारनं जाहीर केली तर आम्ही सरकारबरोबर राजरोस राहू, उभे राहू आणि सर्व आमचे ज्येष्ठ नागरिक त्यांना मतदान केल्याशिवाय राहणार नाहीत हे मला सरकारला सांगू इच्छितो. तरी कृपया मला सरकारला विनंती आहे की आमची या पेन्शनची मागणी सरकारनं मंजूर करावी आणि ह्या ज्येष्ठांचा त्याने आशीर्वाद घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.